आज ना मी तुमच्यासोबत उमऱ्याच्या झाडाच्या उंबरदोड्याची आमटी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी घेतलेलं आहेत अर्धा किलो उमराच्या दोड्या. तर वरचं जे लाकूड असतं ना ते उमऱ्याच्या दोड्यावरचं काढून घ्यायचं आणि पाणी टाकून स्वच्छ दोन तीन पाण्याने ह्या दोड्या धुवून काढायच्या. आता ह्या उंबरदोड्या दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून घेतल्यानंतर परत चांगलं पाणी इथं टाकून घ्यायचं, दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून लो टू मिडियम गॅसवर कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. चार शिट्ट्या होईपर्यंत इथं अद्रक, लसूण, कोथिंबीर सोबतच भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यात. इथं ह्या दोड्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. शिजलेल्या दोड्या काढून घ्यायच्या आणि व्यवस्थित छोटे छोटे तुकडे याचे करून घ्यायचे. तुम्हाला मोठे म्हणजे हवेत कसे तुम्हाला छोटे मोठे त्याच्या हिशोबाने तुम्ही ह्याचे पीस कट करून घेऊ शकता. तर इथं मी दोड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने कट केलेल्या आहेत. गॅसवर आता कढाई ठेवून घ्यायची. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त वापरू शकता. तेल गरम झालं की लगेचच जो मसाला आपण वाटून घेतलेला होता तो मसाला तेलामध्ये टाकून घ्यायचा आणि दोन तीन मिनिट लो टू मिडियम गॅसवर छान मसाला परतून द्यायचा. मसाला परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पावडर याच्यामध्ये पावडर मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला ही भाजी लाल तिखटात बनवायची असली तर लाल तिखटात बनवू शकता, पण ही उंबरदोड्याची भाजी जी असते ती ना काळ्या मसाल्यातच खूप भारी लागते. पण जो मसाला आपण तेलात टाकला आहे तो जोपर्यंत चांगलं तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत छान तेलामध्ये परतून घ्यायचा आणि तेल सेपरेट करायला सुरुवात केली की लगेचच ह्याच्यात पावडर मसाले टाकून घ्यायचे. आता पावडर मसाल्यामध्ये मी इथं टाकून घेत आहे पावडर मसाल्यामध्ये मी इथं टाकून घेत आहे काळं तिखट एक मोठा चमचा. आता तुम्हाला गरम मसाला ते टाकायचं असलं तर टाकू शकता. तर इथं काळा मसाला आणि धन्याची पावडर टाकली आहे. सोबत ज्या उमरदोड्या शिजून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या, छान मसाल्यासोबत मिक्स करून घेतल्या. चवीनुसार मीठ देखील टाकलं होतं आणि तिखट थोडंसं उचलून टाकायचं म्हणजे चरपरी चटपटीत अशी भाजी खायला खूप भारी लागते. मसाल्यासोबत दोड्या मिक्स केल्यानंतर पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर गॅस लो टू मिडियम ठेवायचा. लो टू मिडियम गॅसवर छान पाच सहा मिनिट ही भाजी उकळून घ्यायची आणि पाच सहा मिनिटानंतर गॅस पूर्ण कमी करायचा आणि लो टू मिडियम गॅसवर परत पाच मिनटं ठेवून द्यायची आणि मस्त तुमची इथं उंबरदोड्याची आमटी तयार झालेली असेल. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा.
पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.